आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून व माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून नगर जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचा लोकार्पण. नगर शहरातील बुरुडगाव रोड परिसरातील साईनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून व माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नगर जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचे उद्घाटन शहराचे आमदार संग्राम जगताप व अभिनेत्री सुरभी हांडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारस्कर, मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, मीना चोपडा, संजय चोपडा, अविनाश घुले, विपुल शेटिया, प्राध्यापक माणिकराव विधाते, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन शिंदे, संतोष गेनाप्पा, अजिंक्य बोरकर, समद खान, आरिफ शेख, विजय गव्हाळे, गौरी बोरकर, संगीताताई भोसले, अरविंद शिंदे, संभाजी पवार, वैभव ढाकणे, दत्ता खैरे, सागर गुंजाळ, संतोष ढाकणे, संतोष भोसले, नामदेव भोसले, निलेश मदने, सुनील भोसले, विजय फुलसौंदर आदींसह मान्यवर उपस्थित होते.
गेल्या 6 ते 8 महिन्यामध्ये हे सगळं आपण तयार केलं आहे. 8 महिन्यामध्ये पहिले या ठिकाणी गार्डन होतं, पण नगर शहरामध्ये, नगर शहरात नाही तर नगर जिल्ह्यात हे असं फाउंटन तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते पाहायला मिळतंय आपल्या शेजारी, आपल्या घराजवळ, आपल्या प्रभागामध्ये. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. एक चांगली वास्तू, चांगला विषय आपल्या जवळ या ठिकाणी येतोय. त्याचप्रमाणे आपल्या पलीकडे सारसनगरमध्ये एक आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या ठिकाणी तयार करतोय. एक 5-7 कोटी रुपये खर्च करून आमदार साहेबांनी त्या ठिकाणी ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि पुढच्या एक 6 ते 8 महिन्यामध्ये ते पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे एक 26 कोटी रुपयाचं हॉस्पिटल आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वार्डामध्ये, तुमच्या जवळ या ठिकाणी होतोय. गेले 50 वर्ष आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण 50 वर्षाच्या काळामध्ये एक हॉस्पिटल महापालिकेचं कुणी उभ्या करू शकलं नाही. मंत्री संत्री सगळे झाले, पण एक साधी गोष्ट होती की सर्वसामान्यांना, गोरगरीब माणसांना इथं हॉस्पिटलची सोय या ठिकाणी महापालिकेच्या वतीने करायला पाहिजे, पण ते कोणाच्या लक्षात नाही आलं.
किंबहुना त्यांना करूशी वाटलं नाही किंवा करता आलं नाही, पण ते काम आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी 26-27 कोटी रुपयाचं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी आपल्याला उभा करतायत. हांडेताई आणि आमदार साहेब आपल्या समोर बोलतील आणि नंतर एक कारंजाचा फवारा आपल्या समोर उडणार आहे. आज आपल्या घरामध्ये कुणी पाहुणे आले, घरचे कुणी नातेवाईक आले, मित्र आले, तर तुम्हाला या ठिकाणी घेऊन हे दाखवता येईल. त्या ठिकाणी एक तास अर्धा तास तुम्हाला इथं या ठिकाणी घालवता येईल. आता पहिला आपल्याला प्रश्न पडायचा की आता हे पाहुण्याला त्यांना न्यायचं कुठं, काय करायचं, आपलं कुठंतरी गाडीवर बसायचं, कुठंतरी सिटीमधून चक्कर मारून आणायची. पण आज तुम्ही या ठिकाणी तुम्ही आणून दाखवू शकता आणि आमच्या प्रभागात सुद्धा आमच्या नगर शहरामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी होत आहे असं मी या ठिकाणी मानतो. आज मी लांबलेलं भाषण या ठिकाणी मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ती भागानगर साहेब आमची गेल्या बऱ्याच वर्षापासूनची होती, पण दुर्दैवानं आपल्याला याला मोठा निधी हा उपलब्ध होऊ शकला नाही. ज्या वेळेला निधी उपलब्ध झाला हर्षदजी, तर आम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती. आणि मग भोसले साहेबांना मी म्हणलो की साहेब आपल्याला चांगली जागा पहा. ती म्हण आहे मराठी हिंदीमध्ये, तर तशा प्रकारे त्यांनी सांगितलं की जागा आपल्याकडे असताना तुम्ही सापडता कशाला. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपलं साईनगरचं हक्काचं उद्यान असलेल्या उद्यानामध्ये आपण हे म्युझिकल फाउंटन करूया. आणि म्हणून आपल्याकडे आज या साईनगरमध्ये खरं तर त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फक्त भागानगर साहेब संकल्पना मांडली आणि निधी उपलब्ध केला, पण याचं ही सर्वत्र श्रेय या ठिकाणी या भागाचे लाडके नगरसेवक उपमहापौर भोसले साहेबांच्या संकल्पनेतून करत उभं राहिलेला आहे. आणि म्हणून याला त्यांनी फाउंटनचं काम सुरू झालं, तुमचे भागानगर साहेब तुमचे पाहुणे समोर काम सुरू केलं, पण भोसले साहेब म्हणले की आता याला फाउंटन जर सुरू झाला तर लोकांना बसण्याकरता गॅलरी लागल आणि एखाद्याचा छोटा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम जर असला तर त्याला स्टेजची देखील संकल्पना आपली लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्या नंतरच्या संकल्पना असतील ते चांगल्या प्रकारचा आज याच्यावरती रंगरंगोटी असेल, ही सगळी संकल्पना भोसले साहेबांची होती. आणि म्हणून आता त्यांनी ठरवलंय की आता याला रोज चालवायचं नाही, कारण इथं सगळं रेसिडेन्शियल एरिया आहे, पण नागरिकांना देखील याचा त्रास होता कामा नये. आणि म्हणून याचा काही ना काही वार ठरवणार आहेत, आठवडा ठरवणार आहेत आणि त्या प्रकारे त्याची सगळी सुरुवात ते भोसले साहेब सांगतील कशा प्रकारे चालवायचं. आणि म्हणून आपल्याकडे आता आपण बऱ्याच वेळा पाहतो की आज या शहरामध्ये अनेक वेगवेगळे कामं हे आपल्याला सुरू होत असताना पाहायला मिळतात. आज हे जिल्ह्यातलं पहिलं म्युझिकल फाउंटन आहे आणि दुसरं देखील भोसले साहेब आपण करणार आहोत पाहते, ते म्हणजे सावडी परिसरामध्ये असणाऱ्या गंगा उद्यानमध्ये ते देखील आता आपलं मंजूर झालेलं आहे. त्यामुळे बाबासाहेब साहेब, तुम्ही तुमच्या पाहुण्याला सांगून टाका, आता त्याचं देखील काम ते आता लवकर सुरू करा, की जेणेकरून आपल्याला दुसरा म्युझिकल फाउंटन जिल्ह्याचा हा आपल्याला तो करता येईल.